हाय हॅलो नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण पाहणार आहोत मस्त अशी शिमला मिरचीची स्टफवाली म्हणजेच भरलेली शिमला मिरची कशी करायची, जास्त तेलाचा वापर न करता ते पण भरलेली. तर चला पाहूयात लागणार साहित्य आणि कशा प्रकारे करणार आहे, पटापट सांगते मी चला तुम्हाला. तर इथे काय केलं आहे मी, 4 शिमला मिरच्या घेतल्या आहेत मस्त ताज्या आणि कोथिंबीर, लसूण, खोबरं याचं वाटण घेतलं आहे आणि शेंगदाणे मी आत्ता भाजून त्याचं वाटण तयार केलं आहे. आता लसूण त्यामध्ये नव्हता कारण मी नंतर सोलला होता. आता इथे मी वाटण घेतले फक्त शेंगदाण्याचं, त्यामध्ये हळद, मीठ, आपलं धनेपूड, तिखट टाकलं आहे घरचं, त्यानंतर थोडंसं हिंग टाकलं आणि यामध्ये आपल्याला टाकायचं हे वाटण जे आपण खोबरं आणि लसूण कोथिंबीरीचं वाटण केलं तर हे वाटण टाकून घ्यायचं आहे. म्हणजे या आपण सारण भरणार आहोत शिमला मिरचीमध्ये, त्याला पण तशी चव येईल. आता इथे मी एक पॅन ठेवून घेतला, त्यामध्ये तेल टाकलं. आता इथे मी शिमला मिरचीला भरून घेते, तोपर्यंत इथे मी फोडणी देते जिरे आणि मोहरीची. तेल मी कमीच टाकलं आहे, शक्यतो असे भरलेली वांगी किंवा भरलेली शिमला मिरची करायची असते तेव्हा तेलाचा वापर खूप केला जातो, पण आज आपण कमी तेलामध्ये भरलेली शिमला मिरची करणार आहोत. इथे मी स्टफिंग करून राहिलेलं जे खोबरं आणि लसूण कोथिंबीरचं जे वाटण आहे ते मी इथे टाकून घेतलं. आता मस्त परतून घेऊयात आपण यांना. इथे मी स्टफिंग करून घेतलं म्हणजे शिमला मिरचीला मस्त सारण भरून घेतलं आणि शिल्लक राहिलेलं जे सारण होतं आपलं मसाल्याचं ते मी पॅनमध्ये टाकून घेतले. आता मस्तपैकी परतून घेते मी इथे. इथे मी शिमला मिरची मस्त सारणाने भरून घेतल्या होत्या, 4 शिमला मिरची, आणि त्या आता मी इथे पॅनमध्ये टाकून घेतल्या. आता इकडून तिकडून मस्त त्याला मसालावरती परतला गेला पाहिजे असं उलतानाच्या साहाय्याने परतून घ्यायचं आणि आपण जास्त तेल वापरायचं नाही आहे. बघा तुम्ही जास्त तेल वापरून तर मस्तपैकी अशा करू शकता शिमला मिरची भरलेल्या, पण कमी तेलामध्ये कशा करायच्या ते मी तुम्हाला दाखवते. आता इथे मी वरती हे पॅनचं लीड ठेवून मस्त याला वाफलू देणार आहे, म्हणजेच वाफेवरती मस्त आतून बाहेरून शिजल्या जातात शिमला मिरची. आता याला काय करायचं, एक दीड दीड मिनटाला सारखं उघडत जायचं आणि परतून घ्यायचं. बघा आता इथे मी परतून घेते कारण वाफ तयार झाली, जास्त पण वेळ ठेवायचं नाही, नंतर एकाच साईडला शिमला मिरची खूप अशी शिजून जाईल आणि ती मग चांगली लागणार नाही. आता इथे मी परतून घेते. तर इथे काय करायचं आपल्याला माहिती आहे का, तेलाचा वापर कमी केल्यामुळे भाजी शिजण्यासाठी मी जे आपण सारण तयार केलं होतं आणि ज्या प्लेटमध्ये ठेवलं होतं त्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि मी हे 2 ते 3 वेळा असं शिंपडून ते पाणी आटेपर्यंत मस्त ते पाणी आटतं आणि आपल्या शिमला मिरची त्या पाण्यामध्ये शिजल्या जातात. असं पण नाही की पाण्याचा ग्रेव्ही रस्सा वगैरे करायचा आपल्याला, असं नाही आहे. आपल्याला सुकी शिमला मिरची करायची आहे, ती पण कमी तेलात, त्यामुळे असं थोडं थोडंसं पाणी टाकावं लागतं कारण शिमला मिरची शिजली गेली पाहिजे. तसं तर आपल्या वाफेचं पण पाणी होतं, पण एवढं पाणी होत नाही ज्यात शिमला मिरची शिजून जाईल. तर बघा अशा प्रकारे मी करते.
जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करायला विसरू नका. चला आता परत एकदा मी काय केलं आहे, राहिलेलं शिल्लक राहिलेलं पाणी टाकून घेतलं. आता काय करायचं, थोडीशी हाय फ्लेम करायची आणि आपल्याला ही सिमला मिरची झाकण ठेवून आता छान शिजू द्यायची आहे. आता यामध्ये ही सिमला मिरची शिजली गेली पाहिजे, कारण शिमला मिरचीचं कसं आहे, पाणी नाही टाकलं ना तर ती कुठेतरी कच्ची राहून जाते, म्हणून अशा प्रकारे करायची. आता तुम्ही या ठिकाणी ना बारीकवाल्या सिमला मिरची पण वापरू शकता, एकदम बारीक भेटतात बघा, त्यावाल्या वापरल्या तरी पण चालेल, त्या पण चांगल्या लागतात. पण मी इथे असं सलाड वगैरे काही करायचं असेल ना आता डाएटसाठी मी सिमला मिरची मोठ्या आणते, म्हणजे कापायला पण छान वाटतं आणि त्याचे कटिंग पण मोठे मोठे होतात, म्हणून माझ्याकडे मोठ्या सिमला मिरची होत्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक घ्या, त्याच्या पण मस्त होतं आणि लगेच शिजली जाते. आता आपलं पाणी तर पूर्णपणे आटलेलं आहे, जे काही शिल्लक आहे ते सारण आणि तेल राहिलं आहे बघा. अशा प्रकारे आपली सिमला मिरची शिजून एकदम तयार झालेली आहे. मी एका साईडला सुरीने प्रेस केलं, मस्त शिजली होती. वरून कोथिंबीर टाकली आणि आपली आता ही सुकी मस्त सिमला मिरची, भरलेली सिमला मिरची तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.